महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला. त्यामध्ये चिरंजीव विक्रम काटकपुरे यांची निवड झाली. विशेष म्हणजे दोन हजार सतराला आठशे तेहतीस जागा असताना काही मार्काने निवड गेली. नंतर दोन हजार अठराला त्याच्या वडिलांचे निधन झाले. त्यानंतर घराची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर आली. सोबतच त्याच्यावर घरची आणि बहिणीच्या लग्नाची जबाबदारी आली. त्यात त्याच्या घरी कणभर जमीन सुद्धा नाही, स्वतःच्या मालकीचं घर पण नाही. नंतर दोन हजार वीस मध्ये जाहिरात आली, त्यामध्ये सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकपदी निवड झाली. त्याने घरीच अभ्यास करून जिद्द व चिकाटीच्या जोरावर यश मिळविले. त्याबद्दल नयन कंसे, संचालक, संत गाडगेबाबा अभ्यासिका नांदगाव खंडेश्वर यांनी त्यांच्या घरी जाऊन शाल श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला. त्यावेळेस त्याची आई संगीता काटकपुरे, बहीण कोमल काटकपुरे, लहान बहीण मेघा काटकपुरे आणि अंकुश कंसे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.